तुझ्या सारखा मी चिडणार नाही, तुझ्या सारखा मी रडणार नाही. आणि बऱ्याच दिवसातून घावला मैदानात, मोहिते तुला तसा मोकळा सोडणार नाही. आज तुझ्या संग लावली माझी जोड रे. मोहिते पाटील, आज तुझ्या संग, आज तुझ्या संग लावली माझी जोड रे. सामना होऊ दे तोडीला तोड रे, भारुड होऊ दे तोडीला तोड रे, सामना होऊ दे तोडीला. अरे बोल.
आज तुझ्या संग, आज तुझ्या संग लावली माझी जोड, आज तुझ्या संग लावली माझी जोड.
काल याच्या घरी गेलो, घरी गेल्या गेल्या ह्यानं मला तांब्या भरून पाणी दिलं. पुन्हा बायकोला आवाज दिला, बायकोला म्हणला हॅलो. बायकोला की बाहेर आली, बायकोला म्हणला 2 कप टी. म्हणजे बायकोला हिनं इंग्रजीमध्ये ऑर्डर दिली. बायकोला सांगितलं 2 कप चहा बनव. म्हणजे ऑर्डर देताना अशी दिली, बायकोला म्हणला 2 कप टी. आता बायकोला इंग्रजी कळत नव्हतं, तिला वाटलं तू कपटी म्हणतोय. बायको म्हणली कुणाला म्हणतोय कपटी? तुझी आई कपटी, तुझा बाप कपटा, तुझी बहीण कपटी, तुझं घर सगळं कपट. अरे बोल. आज तुझ्या संग मोहिते, तुझ्या संग लावली माझी जोड जोड जोड. सामना होऊ दे तोडीला तोड रे, भारुड होऊ दे तोडीला तोड रे, सामना होऊ दे तोडीला तोड रे.
तुझ्या संग, आज तुझ्या संग लावली माझी जोड, आज तुझ्या संग लावली माझी जोड.
भारुड होऊ दे तोडीला तोड, सामना होऊ दे तोडीला तोड रे, भारुड होऊ दे तोडीला तोड रे.
भारुड होऊ दे तोडीला तोड, सामना होऊ दे तोडीला तोड, भारुड होऊ दे तोडीला तोड.
काय म्हणतो? आज तुझ्या संग लावली माझी जोड रे, भारुड होऊ दे तोडीला तोड. पण अण्णा चव्हाण, काय व्हायचंय ते होऊन जाऊ दे. चव्हाण, काय व्हायचंय ते होऊन जाऊ दे, तुझ्या भारुडाची ताकद आज मला रे पाहू दे. आणि या जुगलबंदी भारुडाची मजा या बसलेल्या रसिकांना घेऊ दे. चव्हाण, देवानी ताव मिशाला मिशाला. अण्णा चव्हाण, देवानी ताव मिशाला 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 मिशाला, गर्व करतोय कशाला?
बोल.
अरे चोरा, अरे पोरा, या या बिबळ्याला तू खवळलंय कशाला? अरे चोरा, या वाघाला तू खवळ.
अरे पोरा, बिबळ्याला तू खवळलंय कशाला? अरे पोरा, वाघाला तू खवळलंय कशाला?
देवानी ताव मिशाला मिशाला चव्हाण, देवानी ताव मिशाला मिशाला मिशाला, गर्व करतोय कशाला? अरे चोरा, अरे पोरा, या मोहिते पाटलाला तू खवळलंय कशाला? अरे चोरा, या वाघाला तू खवळलंय कशाला?
अरे पोरा, बिबळ्याला तू खवळलंय कशाला? अरे पोरा, या वाघाला तू खवळलंय कशाला?
दादा, मावशी, काल रात्री कार्यक्रम संपला. दोघे जण आम्ही गप्पा मारत उभारलो. एक पोरग पळत आलं, घर जवळ होतं. म्हटलं, महाराज, ताक प्याता का ताक? मी म्हटलं, मला नको, माझा आवाज बसतोय. ही ताकाला हवराय. ही त्या पोराला म्हणते, मला घेऊन ये, मी पितो, मला घेऊन ये, मी पितो. पोरग पळत गेलं, एक तांब्या भरून ताक घेऊन आलं. एक तांब्या गट्टा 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 चव्हाण ताक प्याला आणि पोराला म्हटलं, पोरा, ताक लय भारी, अजून ताक आहे का? पोरग पळत गेलं, दुसरा बी तांब्या घेऊन आलं. दोन तांबे अण्णा चव्हाण ताक प्याला, ढेकर दिली आणि पोराला विचारलं, पोरा, एवढं ताक तू इथं मला घेऊन आलाय, तुझ्या घरी कोण ताक पित नाही? पोरग म्हटलं, महाराज, पेते ते, पण काल रात्री या ताकात उंदीर पडला होता. याला राग आला, उंदीर पडल्याला ताक पाजलंय. चव्हाणला राग आला, हातात तांब्या ताकाचा, पुढे भिंत होती, तांब्या घेतला आणि रागान भीतीवर आपटला. आपटल्यामुळे तांब्या फुटला. ताक आणून देणार पोरग वरडलं, मम्मी, या अण्णा चव्हाण आपल्या संडासचा तांब्या फोडला बघ. तुझं भारुडात डिपॉझिट जप्त करीन चव्हाण. बोल. मूळ विषयाकडे येऊया. संत तुकाराम महाराज या मनाला उपदेश करतात. तुकाराम महाराज म्हणतात, अरे नको नको मना गुंतू माया जाळी. कोण म्हणताय? तुकाराम महाराज म्हणतात. दादा, कुणाला म्हणतात? मनाला उपदेश करतात. काय म्हणतात? अरे नको नको मना गुंतू माया जाळी, तो काळ आला जवळी ग्रासावया, त्या काळाची उडी पडेल बा तेव्हा सोडविना कोणी रे माय बापा. दादा, मावशी, या जगात एकच सत्य आहे, एकच खरं आहे. काय? काळ येणार आहे, म्हणजे मरण येणार आहे. या जगात एकच सत्य आहे दादा, काय? मरण. जन्माला आलेला माणूस एक दिवस मरणार आहे. कधी संपू शकतं धन, कधी बदलू शकतं मन आणि कधीही येऊ शकतं मरण. मरण कुणाला चुकलेलं नाही, सगळ्यांना एक दिवस मरायचं आहे. टुलकी खाली राहणार आहे, टुलकी वाजवणारा वर जाणार आहे.
पीटी खाली राहणार आहे, पीटी मास्तर वर जाणार आहे. अण्णा चव्हाणच्या गळ्यातला टाळ खाली राहणार आहे, अण्णा चव्हाण वर जाणार आहे. तुम्ही सगळीच जाणार आहे, मी एकटाच राहणार आहे. असं म्हणलं तर चालेल का? दादा, मावशी, मी काय देवाचा पाहुणा आहे की एकटा राहायला? मरण कुणाला चुकलेलं नाही. या चव्हाणचा सांगायचा विषय दादा, ओय ओय, या अण्णा चव्हाणचा सांगायचा विषय. आज सकाळी 10 वाजता अण्णा चव्हाणचं मरण. सटवीन लिहिलं, आज सकाळी 10 वाजता अण्णा चव्हाणचं मरण. यम याला न्यायला आला, ह्यानं यमाला बघितलं आणि अण्णा चव्हाण यमाला म्हणला, यम देवा या या या, बसा आमच्या बोकांडी. यम आला, म्हणला, अण्णा चव्हाण भरग बाळ, तुझा इथला खेळ संपला, तुला आज मरायचा आहे. चव्हाण म्हणला, यम देवा जायच तर सगळ्याला आहे, राहायला कोण आलंय? एक ना एक दिवस सगळ्यांना जायचं आहे, जाव्या पण चहा पाणी घेऊन जाऊ. म्हणला चहा पाणी. यानं यमाला गार डेरेतलं पाणी दिलं, गॅसकडे गेला, 4-5 कप चहा शिजवायला सुरुवात केली. आणि ह्यानं आयडिया केली, दादा मावशी, ह्यानं आयडिया केली, बेशुद्ध पडायचं, गुंगे औषध मध्ये टाकलं, चहा शिजवला आणि यमाला दिला. चांगला चहा लागतंय म्हणून यम गटा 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 चहा पेलं आणि त्या औषधामुळे बेशुद्ध पडलं. आता यमाकडे काय होतं? फायलीचा गट्टा होता, फायलीचा गट्टा. तात्या, यमाचं काम असं आहे, यम वरनं खाली येताना हातात 100 150 200 फायलीचा गट्टा करताय, खाली आते आणि खाली येऊन एक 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 फाईल घ्यायला सुरुवात करताय. फाईल उघडताय, ज्याचं फायलीत नाव आहे त्या माणसाला मारताय, मरण देतोय आणि वर घेऊन जातय. ही यमाचं काम. गडबडीनं चव्हाणनं फायलीचा गट्टा सोडला, सगळ्यात वरची एक नंबरची फाईल उघडली, एक नंबरच्या फायलीत ह्याचं नाव अण्णा चव्हाण जात. हे म्हणला, एवढ्या लवकर मरतो का काय? बरोबर यमाला चुना लावतो. यानं मरण चुकवायसाठी काय केलं? सगळ्यात वरची एक नंबरची फाईल बाजूला काढली आणि त्या गट्ट्यात सगळ्यात शेवटी घालून ठेवली. 20 मिनिटानंतर यम शुद्धीवर आला. यम म्हणला, अण्णा चव्हाण, एवढ्या लोकांना मी मारलं, कुणी मला चहा पाणी दिलं नाही, माझा पाहुणचार केला नाही. अण्णा, तू मला चहा पाजलाय, अण्णा मला तुझ्यासाठी काहीतरी करू वाटतंय अण्णा. हे म्हणलं, यम देवा काय करू वाटतंय? हे म्हणला, लय काय विशेष करत नाही, फाईल घ्यायला सुरुवात मी रोज वर्ण करत होतो, आज खाल्लं करतो. सांगायचा मुद्दा माझा असा आहे, मरण कुणाला चुकवता आलं नाही आणि मरण कुणाला चुकलेलं नाही. म्हणून पत्र येईल घर मालकाच, ए पत्र येईल घर मालकाच, घर खाली करा भाड्याच. पत्र येईल घर मालकाच, घर खाली करा भाड्याच.
पत्र येईल घर मालकाच, घर खाली करा भाड्याच. पत्र येईल घर मालकाच, घर खाली करा
ए, पत्र येईल घर मालकाचे, घर खाली करा भाड्याचे. पत्र येईल घर मालकाचे, घर खाली करा भाड्याचे.
पत्र येईल घर मालकाच, घर खाली करा भाड्याच. पत्र येईल घर मालकाच, घर खाली करा भाड्याच.
हो, मग या काळापासून कोणच सोडवू शकत नाही. मग तुकाराम महाराज म्हणतात, अरे सोडवी ना तुला देशीचा चौधरी, ही आणि ही सोयरी भली भली. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एक चक्र पाणी वाचून या. चव्हाण बोलू नको रे गरवाने, भारुड म्हणावा सुराने. जुगलबंदी भारुड आहे, विनोदासाठी जुगलबंदी. चव्हाण बोलू नको रे गरवाने, भारुड म्हणावा तालाने. ह्याची धमकी जिरवली मोहिते पाटलाच्या पोराने, ह्याची धमकी जिरवली पाटलाच्या पोराने.
तुझी धमकी जिरवली मोहित्याच्या पोरा, तुझी धमकी जिरवली मोहित्याच्या पोरा.
हो विठ्ठल विठ्ठल.